मध्ये वरकुटे खुर्द हे गाव एक असं आहे की जिथं पीरसाहेबांचा उरूस या ठिकाणी हिंदू मुस्लिम समाज एकत्र येऊन या ठिकाणी करत असतात. आणि या ठिकाणी प्रामुख्यानं या गावामध्ये ही सर्व गावातले सर्व लोक जे आहेत ते कुस्ती शौकीन आहेत आणि म्हणून कुस्त्यांचा या ठिकाणी जंगी आखाडा आम्ही या ठिकाणी भरवत असतो. आणि त्याप्रमाणे आज आम्ही या ठिकाणी जवळपास 200 कुस्त्यांचा आखाडा या ठिकाणी भरवला जाणार आहे, याची खात्री आमच्या गावकऱ्यांच्या वतीने मी आपणाला देत आहे. आणि सर्व कुस्त्या आमच्याकडचं वैशिष्ट्य असं आहे की सगळी कुस्त्याचा निकाल देणारी जी पंचमंडळी आहे, यात्रा कमिटी आहे, ती या ठिकाणी निकाली कुस्ती झाल्याशिवाय या ठिकाणी निकाल दिला जात नाही. हे याच्यातलं वैशिष्ट्य आहे. आणि या ठिकाणी आमच्या गावातले दूधगंगा सहकारी दूध संघाचे व्हाईस चेअरमन स्वर्गीय नवनाथ दादा पिराजी पाटील हे आमच्यातून या चालू वर्षामध्ये निघून गेलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबियांनी या ठिकाणी जे शेवटची जी कुस्ती आहे, या ठिकाणी 2,11,000ची जी कुस्ती आहे, जो पैलवान ती कुस्ती जिंकणार आहे त्यांना या ठिकाणी ज्या पैलवानाला ह्या चांदीची गदा या ठिकाणी स्वर्गीय दादा पिराजी ठोरे पाटील यांच्या वतीनं या ठिकाणी दिली जाणार आहे. हेही या वर्षीचं वैशिष्ट्य आहे. आणि आमच्या गावातलं जे पैलवान अण्णा पैलवान शिंदे जे आहेत की ज्यांनी या ठिकाणी गेल्या 40 वर्षापूर्वी जी पुण्याच्या आखाडे शिवाजी मैदानामध्ये जी कुस्ती झालेली होती ती तुकाराम शिंदेबरोबर झालेली होती आणि ते काय एक लंगी डावावर त्यावेळेला जिंकलेली होती. आणि त्या ठिकाणा तेव्हापासून हे गाव कुस्तीच्या याच्या बाबतीमध्ये शौकीन आहे. धन्यवाद.